नमस्कार. HealthGuru I I care हे यूट्यूब चॅनल एक सुंदर व्यासपीठ आहे, जिथे अनेक AshaTai आपले कलागुण, अनुभव आणि कौशल्य सादर करतात.
मी आशा सौ संगीता भगवान कांबळे, गाव कंकरवाडी, पी एस सी मोप. आशाची भूमिका मी या गाण्यातून व्यक्त करीत आहे. माता व बालकांचे आरोग्य उंचावीन, माता व बालकांचे आरोग्य उंचावीन, मी आशा आहे गावाची, मी आशा आहे गावाची, मी आशा आहे गावाची. गरोदर मातेची नोंदणी करून, शासनाच्या योजनेची माहिती देऊन, पाच भेटी पूर्ण घ्यायाची, मी आशा आहे गावाची, मी आशा आहे गावाची, मी आशा आहे गावाची. नवजात बालकांना भेटी देऊन, लसीकरणाचे महत्त्व पटवून, माता बैठक गावात घ्यायाची, मी आशा आहे गावाची, मी आशा आहे गावाची, मी आशा आहे गावाची. कुष्ठरोगाची तपासणी करून, क्षयरोगाचे स्फुटम घेऊन, पीडिताला आधार द्यायाची, मी आशा आहे गावाची, मी आशा आहे गावाची, मी आशा आहे गावाची. AshaTai गावाची भिंगरी असून, आरोग्य शिक्षण देई चुलीपाशी बसून, आरोग्याचा फायदा घ्यायाची, मी आशा आहे गावाची, मी आशा आहे गावाची, मी आशा आहे गावाची. जय माता, जय बालक.
अशाच पद्धतीने तुमच्याकडेही काही कलागुण, प्रेरणादायी अनुभव किंवा ज्ञान वृद्धिंगत करणाऱ्या गोष्टी असतील आणि त्या इतर आशाताईंपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्या डी सी एमला नक्की कळवा. HealthGuru I I केअरच्या माध्यमातून तुमच्या प्रतिभेला देखील एक व्यासपीठ मिळू शकतं.